नमस्कार, स्वागत आहे तुमचं मनीषा's kitchen मराठीमध्ये. आज आपण खूप साऱ्या कप क्वांटिटीमध्ये गाजराचा हलवा करणार आहोत. या ठिकाणी चार किलो गाजर मी स्वच्छ धुवून किसून घेतलेले आहे. आता हे आपण दोन पार्टमध्ये भाजून घेणार आहोत. तर अर्ध्या आधी आपण एका पार्टमध्ये किस टाकून घेतलेला आहे आणि तो छान दहा ते पंधरा मिनटं भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं मी तूपही टाकलेलं आहे, म्हणजे आप आपलं जे गाजराचा किस आहे तो नरम होतो. आता या ठिकाणी भाजून झालेला आहे पहिली बॅच. आता दुसरी बॅच आपण टाकून घेणार आहोत. तीही दहा ते पंधरा मिनटं छान भाजून घेणार आहोत आणि पुन्हा दोन ते तीन चमचे तूप टाकून पुन्हा पाच ते सहा मिनटं भाजून घेणार आहोत. तर आता आपण दोन्ही एकत्र करूया. सगळा किस आपण एकत्र केलेला आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये जसं लागेल तसं दूध टाकलेलं आहे. दूध आटल्याच्या नंतर आपण या ठिकाणी साखर टाकलेली आहे. साखर आपल्या आवडीनुसार आपण टाकायची आहे. आता साखर पूर्णपणे विरघळायच्या नंतर ते दहा ते पंधरा मिनटं छान असा पाक होतो आणि तो शिजून द्यायचा आहे. आपला जो गाजराचा हल हलवा एकीकडे शिजतो आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये काजू आणि बदाम आपण कापून घेतलेले आहे, ते छान फ्राय करून घेऊया आणि आपल्या जे गाजराच्या हलव्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपला गाजराही गाजराचा हलवाही शिजलेला आहे आणि आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घेऊया आणि पुन्हा परतून घेऊया. तर सगळ्यात शेवट मी या ठिकाणी विलायची पावडर टाकलेला आहे आणि आपला गाजराचा हलवा मस्त असं तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.